नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
जीवनधारा नागरी सहकारी पतसंस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा. खेराडेवांगी, तालुका कडेगाव येथील जीवनधारा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यांची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक गुरुवार 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता महादेव मंदिर सभागृहात होणार आहे. ही सभा संस्थेचे संस्थापक दत्तूशेठ सूर्यवंशी, विद्यमान चेअरमन विकास सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असून या सभेत संस्थेच्या मागील आर्थिक वर्षाचा अहवाल, ताळेबंद, नफा तोटा पत्रक, अंदाजपत्रक, लेखापरीक्षण अहवाल यावर चर्चा होणार आहे. यासोबतच संस्थेच्या व्यवसाय वाढीसाठी शाखा विस्तार, थकबाकी वसुली, भांडवली गुंतवणूक, तक्रार निवारण समिती स्थापना तसेच सुधारित उपविधी स्वीकार यांसारखे महत्त्वाचे मुद्दे सभेत मांडले जाणार आहेत. विशेष म्हणजे सभासदांनी आपल्या शंकांचे प्रश्न दिनांक 23 सप्टेंबर 2025पर्यंत संस्थेकडे लेखी स्वरूपात सादर करावेत, अन्यथा नंतर आलेले प्रश्न विचारात घेतले जाणार नाहीत. संस्थेचे व्यवस्थापक श्री सुरेश पवार यांनी सर्व सभासदांना वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन केलं असून KYC पूर्तता करण्याची देखील विनंती केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा आणि आमच्या power marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.